वीर प्रतिबल योद्धवन बल सैन्य वीरव्रत वत्सलय प्रद धर्म पालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देवा वीर.
ये चल.
गणपती मोरया.
मोरया. छत्रपती शिव शिवाजी महाराज की हर हर.
जय. महादेव.
मित्रांनो, बघू शकता आपण आता राईड आपली स्टार्ट केली आहे नारळ जर्नी पासून. तर आता आपण जाऊ इथून सरळ पनवेलला. बघू शकता मागचा व्ह्यू बघू शकता किती भारी आलाय बघ रे.
मस्त आहे, मस्त. अच्छा.
हा आपला महाराजांचा दुर्गाडी फोर्ट. इथून आपली राईड स्टार्ट होईल आता. तर चला जाऊन आता पुढे आपण करू, कंटिन्यू करूया.
ते
नाही काय बोलतो नक्की समजून तर दे जरा, नाकातल्या नाकात नको नको करू.
काय नाही बोलत. छे.
मित्रांनो, हा नयन आहे, तुम्ही याला बघला असेल मागच्या ब्लॉग मध्ये. ह्यो तर तुमचा परिचयाचाच माणूस आहे. हे भाऊ पण नवीन आहे दादा, करण भाऊ.
डोल्या
हा नयन दिसतो तसा नसतो.
चाल माझ्यावर तर विषयच नका काढू. दिसतो असा नसतो यो आहे तो दलिंदर.
अ पण त्याला महाराजा महाराजा मत.
कोण करतो
मित्रांनो, तर आता आपण चाललोय कलावंती फोर्टला.
आई बोलली, अरे
तर प्लॅन असा होता कलावंतीला जायचं आहे, तर अचानक आपण पण निघलेलो आहे. यांनी धोका दिला होता, उठत नव्हता ह्यो.
ए उठलो मी लवकर उठले तीन सदतीस ला.
हो, या याला कमीत कमी ना पाच सहा फोन केला असतील. याच्या मम्मीला पाच सहा फोन केला, तेव्हा एक फोन उचललाय.
फोन सायलेंट हो ना. नाही, फोन सायलेंट होता.
मग तुला काय बोलायचं आहे याच्यावर?
याच्यावर काय दलिंदर माणूस आहे ह्यो.
अशी प्रक्रिया आपल्याला मिळाली नाही का दलिंदर आहे.
झाला अरे.
आता आपण दुर्गाडी किल्ल्याजवळ आहे. आता गावातून तर आपण इथं आलेलो आहे. आता इथून जायचं आपल्याला पनवेल कलावंतीला. तर गेल्यावर बघूया आता कसं काय.
हे बोलला लाव ना माझं इथं लाव ना.
ही भाऊंची बाईक आहे, ही आपला स्पायडी. बघूया आता आपण चाललेलो आहोत चार, आपण तर सध्या चारच जण आहो. बाईक ट्रिप आहे, प्लॅन गाडीचा होता, गाडीने आपल्याला त्याला धोका दिलेला आहे.
ए, आ गया.
तर चला आता जाऊन पुढे करूया काय. तर चला मित्रांनो, आता आपण पण निघूया. छत्रपती श्री शिवाजी महाराज की हर हर.
जय महादेव.
चलो गाईज, let's go. तर चला आता मित्रांनो, आता आपण निघूया इथून सरळ दुर्गाडीवरून आता निघलेलो आहे. आपला चोमू तर पुढे गेला आहे, आता जाऊन पुढे बघूया आपल्याला काय होतं.
तर मित्रांनो, आता आपण M I D C cross करून पुढे आलेलो आहे. इथून आता कलावंती फक्त पंधरा ते वीस किलोमीटर आहे आणि पूर्ण गाव एरिया आहे, कारण की जो आपण सिटी आणि हायवे होता तो त्या सोडून गावाकडून आलेलो आहे. तर आता पुढे जाऊन बघूया आता अजून कलावंतीला अजून किती टाइम लागतो, कारण की कलावंती हा एक असा किल्ला आहे जो ट्रेक पण खतरनाक आहे आणि आपल्या महाराजांचा किल्ला सुद्धा आहे तिथून. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे. आता इथून तीन किलोमीटर बाकी आहे फक्त आणि आता पोहोचतो आपण जरा टायमात कलावंतीला. आपल्या एक मित्रांची गाडी पुढे आहे, त्यांना आपण पुढे का पाठवलं कारण की ते मागं कदाचित मागं मागं राहतात, तो बघू शकता. चला तर गाईज, आपण पोहोचलेलो आहे कलावंती फोर्ट. हे बघू शकता कलावंतीचे डोंगर आहेत पूर्ण. हा कलावंतीचा डोंगर आहे समोरचा. आता इथून तीन किलोमीटरचा ऑफ रोड आहे, पूर्ण ऑफ रोड आहे. आणि ऑफ रोडला बाईकची जी अवस्था होते ना ती यार बघवत नाही आता. तर बघू आता पुढे चाललो. अजून आपल्याला एक आपले बायकर मित्र भेटलेले आहेत पनवेलचे, जे आपले कधीचे जुने आपले जे सबस्क्रायबर होते ते आहेत ते पुढच्या गाडीवर. त्यांना आपण आदल्या दिवशीच कॉन्टॅक्ट केला होता की तुम्ही पण या, तर ते बघू शकता तिथं आहेत ते. तर ते आपल्याला येताना तिथं भेटले. आपण त्यांचा व्हिडिओ सुद्धा काढला पण कॅमेऱ्यामध्ये कैद नाही झाला, कारण की आपण कॅमेरा बंद ठेवला होता. तर जरा पुढे जाऊन आपण त्यांना बघूया. आपले जुने सबस्क्रायबर आहेत, तर आज ते पण आले होते, तर ते पण बघा व्लॉग करतात आता. चला तर जाऊ आता पुढे. जय श्रीराम. मित्रांनो, गर्दी बघू शकता गाड्यांची. हिमांशू काय बोलायचं आहे तुला?
काय बोलू?
हा
त्याला बोललो चहा प्यायला थांबू बोलतो.
मग मग नाही का बोलला चहा प्यायला थांबू नाही का?
काय नाही बोलतो चहा नको.
अरे मला सकाळी भेटलंच नाही कुठं. <laughs> या बाई आणला मग. ती गडावरची पावती काढली जाते पार्किंगची. किती?
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हिमांशूला. हिमांशू, कसं वाटतं आज?
मस्त, भारी.
आज कुठं आले हो?
कलावंतीन गड.
मग तुला वाटतं चढशील?
मग तरी ना,
कारण की एटी डिग्री आहे.
असू दे ना.
तर हिमांशू तर बोलता आता असू दे, आता आपण ज्यूस पिणार आहोत. ज्यूस पिला तो मी का
मोसंबी का ज्यूस पिला दो. नको यादू टाकशील अरे.
आता टाकला.
कारण काय सांगतं ना, कारण काय सांगतं, पोर बघायला जायचं,
त्यांनीच किस घातली पहिली. हो बघा. चाललंय.
एक एकदा बसायला जायचं.
आता या भाऊंचा म्हणणं असं आहे की आमचा ग्रुप आहे आणि त्या ग्रुपमधून पोरं येत नाही, एक ट्रॅकला येतात, दुसऱ्या दिवशी येत नाही आणि कारणं देतात. कारणं पण अशी देतात का बोलते लग्न जमवायचं आहे.
अरे एक तर आवरा खोट्याच्या पुढचा तो बोला. एक तर एक तर
बोल बोल.
बोला बोला.
कसं सांगतं, मी माझं बोलतो बाहेर जोराचा ना, ग्रुपला मेसेज या बघला, त्याचा स्टेटस बघला तो वे टू गोवा, गोवा का
अलिबाग, अलिबाग का गोवा
हा मग तेच
अलिबाग.
कुठं तरी.
बोलतो. आता बघा भाऊ जसं की बोलले, आता कुठल्याच अशा युवा पिढीनं आपण किल्ल्यावर नाही त्यांना गोवा, अलिबाग, पब अशा वस्तू लागतात. पण आताच्या या वेळेस असे मित्र जे किल्ल्यावरून येतात ते कमी मिळतात. आता नाही नाही हे भाऊ तुम्ही बघू शकता, निंबावलीचे भाऊ आहे ते करण भाऊ. आणि आत हिमांशू आहे, तो तो आपला कॉन्टेंट बनवतो असा माणूस आहे.
बोल.
आता तो गप आहे सध्या, काहीतरी झाला असेल घरी त्याचा एक्स्ट्रा मग नाईनच्या बद्दल काय बोलायचं आहे तुला?
नाही, काही नाही, बोलूनच फायदा नाही, शब्दच नाही ना.
चला शब्दच नाही का?
नाही बोलला. तुझा आज काय बोलतोय बघू ना. मी थांब एक व्यायाम आला, हे थांब एक व्यायाम आलाय.
लय सोय केले मी अख्खी.
तर मित्रांनो, आपण इथे आपले हेल्मेट ठेवलेले आहे. ज्यूस पिला.
ज्यूस पिला मोसंबीचा.
किती किती घेतले ज्यूसचं? शंभर. बाबा, म्हणजे पंचवीस रुपयाला ग्लास पडला.
वरती आहे ना जरा हाईट आहे ना आपण.
हा सध्या हाईटवर आहे म्हणून ज्यूस ग्लासचा रेट पण पण
समुद्र समुद्र सपाटीपासून वरती आहे दुकान.
हे आपण हेल्मेट सुद्धा ठेवलेले आहे तिथे.
अरे भाई, आताच बोलतो सोय करून घेतो बोलतो.
ते आणि इमानशुदा इमानशुदा काम बघा मित्रांनो, इमानशुदा काम.
नाही नाही, अरे नाही, पहिले सेफ्टी फर्स्ट.
हिमांशू कोणता बाम आहे?
टायगर
टायगर बाम लगाव.
अरे तू नको टेन्शन घेऊ, माझ्याकडे निक्याप आहे, लागला निक्याप देईन तुला, तू चल ना.
टाय टोनगा लावतो टायगर बाम,
एक त्या पण आहे.
हा
काय
आता नाव रे पहिले.
टोनगा लावतो टायगर बाम.
बाबा ये ये अभी ब्लॉग में
ही ही ही
जाएगा. हे बघा मित्रांनो,
चालेल की चालेल, आपण पण कंटेंट बनवून.
कंटेंट बनवत होता भाई. टायगर बाम लावून वरती चढणार आहे आता.
काय फोटो आहे माझ्या भांड्यात.
हे पहिले उन्हात चला रे, उन्हात चला.
पहिले हाच.
असा शॉट घेतो जसं काय अनाकोंडा बघले. अरे चल राहू दे.
नाही कुठला साप आहे?
ए ते बघ तिकडं सर्प मित्र आहे ते दादा करण गुलवी.
सर्पमित्र नाही रे बाबा.
वाव, खायला बाहेर लागेल. भाऊनी घेतला.
खरं हे भेंडी बंद झाला.
हिमांशू कसं वाटतंय?
एक नंबर.
छत्रपती शिव शिवाजी महाराज के जय. हर हर महादेव. छत्रपती शिव संभाजी महाराज के जय. जय भवानी. हिमांशू अजून काय किती टाइम लागेल तुझ्या अंदाजान?
हम्म काय माहित, नो आयडिया.
कला
माहित नाही ना, पहिल्यांदा आलं.
ते बघा आपले प्रोफेशनल ट्रॅकर, त्यांना अवॉर्डसुद्धा मिळाला आहे मागच्या महिन्यात, बेस्ट ट्रॅकर एव्हरेस्ट चढून आले ते. तर आता ते पुढे आहेत, आम्ही मागे.
पुंडास्ता पुंडास्ता
आ पुंडासला एव्हरेस्ट आहे काय बोलतोय?
येस.
कधी?
आता दोन चार दिवस झाला त्याने ॲडव्हान्समध्ये आवड दिलं.
पहिल्यांदा मला माहीत पडला पुंडासला एव्हरेस्ट सुद्धा आहे. तर ही गोष्ट नोट करण्यासारखी आहे, नोट करा मित्रांनो, पुंडासला गेलं तर एव्हरेस्ट बघून या. चला आता बाकी वरती जातो. जय शिवराय. जय शिवराय मित्रांनो. सीन असा आलाय, हिमांशू दमलाय खूप, पंधरा मिनटं आला एकाच जागेवर बसलाय.
हो मग पाच मिनटं नाही, पंधरा मिनटं
काय फेकतं, पंधरा मिनटं आले आणि कौशाम बसले तू.
घंटा पाच मिनटं आले
मी बघलाय आता बघा झालेलं आहे नऊ वाजून दोन मिनटं आणि हा नऊ सत्तेचाळीसला बसला होता इथं,
परफेक्ट. नऊ वाजून दोन मिनटं झाले. आता नऊ सत्तेचाळीसला बसले म्हणजे टाइम कुठे आहे?
म्हणजे आठ आठ सत्तेचाळीसला बसले तो.
रात्री मी रात्री बसलेलो काय ना, आता नऊ दोन झालं म्हणजे मला बारा घंटे जास्त आलं.
आता फसवतो हा. आता आपले दोन बंधू आहेत ते पुढे गेले, त्यांच्याविषयी काय बोलायचं आहे तुला?
कला बोकरा काय शिकरते हो? काय बोलत आहे तुला टाकून गेले ते.
काय नाही, जाऊ दे, ते नयनला काही कामा नाहीत.
एक तू मित्र त्या काजला सारखा.
नको शिवाय त्या तोंडात, आपल्या चॅनलवर शिवाय अलाउड नाहीत.
चला तर आता आपण निघतो, पुढं सुद्धा जायचं आहे. तर चला जय शिवराय मित्रांनो. चला आता बाकी आपण अजून मेन जो थ्रिलिंग ट्रॅक आहे तो कलावंतीचा तो वरती आहे, कारण की एटी डिग्री असा ट्रॅक त्याला गुगलमध्ये दाखवला आहे. इथं मा शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे, जय श्रीराम. आज आपण आलो आहे प्रबलगड कलावंती फोर्ट आहे, जो महाराष्ट्रात आता ट्रेंडिंगला चालू आहे रीलमध्ये की कलावंती फोर्ट, कलावंती फोर्ट जो एटी डिग्री आहे, जो थ्रिलमध्ये जो आता केला जातो तो कलावंती फोर्ट आता पुढे आहे. आता आपण सध्या कलावंतीच्या खालून वीस मिनटं ट्रॅक करून वरती आलेलो आहे. आणि कलावंतीचा असं आहे की तो सव्वीसशे फूट जमिनी समुद्री सपाटीपासून वरती आहे, म्हणजे ट्रॅकिंग आहे त्याची सहाशे मीटर. आणि कलावंतीवरून असे चार पाच किल्लेसुद्धा बघितले जातात. आणि हा किल्ला आपल्या महाराजांनी त्यांच्या एक राणीच्या नावाने ठेवला होता कलावंती फोर्ट म्हणून. आणि कलावंती फोर्टचा हा बघू शकता इथे वन विभागवाले त्यांचा चार्टसुद्धा लावला आहे. तर आता आपण कलावंती फोर्टला वरती व्हिजिट करायला जाणार आहोत आणि आशा करतो हेच की कोणाला काही इजा नाही होणार. आणि इथे येताना एक लक्ष द्या की आपले शूज आहेत ते ग्रीपवाले घाला आणि आपल्यासोबत इलेक्ट्रिक पावडर असे जिमजॅम वगैरे म्हणजे अशा खाद्यपदार्थ ठेवा जेणेकरून आपल्याला पाण्याची गरज नाही लागणार. <laughs> मुरमुरा सुद्धा ठेवा सोबत. चल चल राहू दे ना, चल बंद केला का?
नाही.
चल मग चल, अशा काही गोष्टी सोबत ठेवा जेणेकरून आपल्याला एनर्जी आणि दुसऱ्या सुद्धा मिळणार. आता आपण वरती जाऊन कलावंतीला आपण जिथे ट्रॅक आहे तिथंच आपल्याला I think camera पकडायला जमला तर ठीक ना, कारण की माझे सुद्धा फाटते वरती चढताना, कारण की तो असाच एकदम स्ट्रेट किल्ला आहे. तर किल्ल्यावर कुठले तुम्ही गेलात तर हे दक्षता घ्या, काही कचरा कुठेही टाकू नका. आम्ही सुद्धा जो आणतो तो कचरा इथे अशा डस्टबिन ठेवले तिथे टाकतो, आणि आमच्या बॅगेत सुद्धा कॅरी करतो. आणि किल्ल्यावर येताना अडीच लिटरची पाण्याची बाटली कंपल्सरी आणा, नाही तर वर घेणार नाही कोण. तर चला आता जय शिवराय मित्रांनो, जाऊन पुढे भेटूया. चला
आणि येताना सोबत तिखट चिवडा पण घेऊन या.
तिखट चिवड्याला काय मॅटर आहे का?
तिखट चिवडा, गोड चिवडा,
तिखट चिवडाच का पाहिजे?
लसूण चिवडा,
लसूण चिवडा नका आणू, पाणी लागलं तर पाणी मिळणार नाही वरती.
काजू आणा, केळे आणा,
आणि सगळ्यात ज्यूस पिला तो.
मौसमी का जूस पिला दो, आज मूड ऑफ है मेरा.
तर बघू शकता याच्या बॅगीन पॉवर बँक आहे, लुमिनाचा मोठा बॅग.
ऐका काय म्हणजे आमचा एक मित्र आहे, तुम्ही बघितला असेल नयन म्हणून, त्याला बोललो का माझी बॅग वजन आहे, तो बोलतो माझी माझी बॅग आहे, बोलतो पॉवर बँक आहे. पॉवर बँकचं वजन म्हणजे जसं घरच्या इन्व्हर्टरची बॅटरी घेऊन आले बॅग ये काय बोलल ना काय.
ए इथचा शेमडा मारी याचे
ही ही
त्याचा सिग्नेचर स्टेप आहे बघला, अशी लापरवाही होऊन ढेपलू शकते.
ये सत्य सत्य सिग्नेचर स्टेप आहे.
तर चला आता डायरेक्ट आपण यो ब्लॉग कंटिन्यू करू डायरेक्ट पुढे.
गणपती
मोरया बजरंग बली की हर हर छत्रपती शिव शिवाजी महाराज के ओम नमः पार्वती पते शिव हर हर छत्रपती शिव संभाजी महाराज के.
वाटून द्या.
गणपतीचं मंदिर सुद्धा आहे दगडावर कोरलेला आणि आपले जे सपोर्ट सिस्टम आहेत बजरंगबली त्यांचं सुद्धा मंदिर आहे इथे. आपण इथे जसं की नारळ आणला होता तो फोडलाय. अजून नाही नाही तो किती अजून किती टाइम लागेल?
अरे थोडा पुढे गेला पाहिजे.
अर्धा तास,
अर्धा तास. वरती नाही चढत आपल्याला, एटी डिग्री जायला, एटी डिग्री जायला अजून अर्धा तास चढत आहे,
हा काय करतेस?
अर्धा ते पाऊण तास जास्तीत जास्त.
पाऊण तास ते अर्धा तास. हिमा हा इथून रोप आहे,
एटी डिग्री आला धरू ना,
रोप जर तुझ्या वजन तुटल्या कसं
नाही तुटणार. दादा धरल ना माझ्या आधी,
<laughs> म्हणजे डेमो
म्हणून मी थांबलोय मागं.
ते बघू शकता. दोघा जण आपले वरती आहेत. आत कर रे.
ही
काका, तुम्ही ते रोज येता?
नाही, शनिवार रविवार असतो, दोन दिवस असतो.
शनिवार दोन दिवस.
हां.
मग रोज आले तर सामान सोबत घेऊन येता?
हां.
एवढा एवढ्या वरती
हां. राहायला का ठेवून देतो ते इथं.
राहायला इथे ठेवता का?
हा, ठेवतो.
राहायला कुठे?
इथं मासे परबलला आहे.
बरोबर लागा. मग जर तुम्ही आला ते शनिवार कितीपर्यंत किती करता कमाई
होते कधी कधी पब्लिक आले तर हजार बाराशे रुपये असं होतात.
तरी अंदाजान? ना मग जर पब्लिक नसेल तेव्हा
पब्लिक नसली मग पाचशे सहाशे रुपये येऊन जावं लागतं आम्हाला.
येऊन जाऊ. क कधीपासून इथे काम करता?
इथं आम्हाला झाले पंधरा सोळा वर्ष.
ना जर शनिवार नसेल मग इतर व्यवसाय काय करता?
इतर दिवशी फक्त पावसाचे आम्हाला भात शेते नस पावसाचे भरपूर लोक येतात.
मग पावसाळी इथे कोण येत नसेल ना? पावसाळी
हां.
तोंडाला लागला रे.
काय बोलत आहे?
काय नाही, आता लास्टचा एक टप्पा राहिलाय, तो चढायचा आहे आता.
हां. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता कलावंतीला आणि हा बघू शकता लास्ट स्टेप बाकी आहे. इथून क्लाइंब करून वरती जायला लागेल आपल्याला.
इथपर्यंत तर आपण सध्या आलेलो आहे. आता इथून आता पूर्ण क्लॅम्पचा रोड आहे. हा दगडाच्या सहारे आपल्याला वरती चढायला लागेल.
काय लांब आल्या नवी मुंबई माऊली नाही, कलावंती दुर्ग.
करण भाऊ पण आहेत आपल्यासोबत आणि नयन गोने. हा बघू शकता इथून पूर्ण खालचा व्ह्यू दिसतो. तर इथून येताना ना जरा काळजीपूर्वक या. जर कुठला आपला छोटा इथे डोंगर बिंगर असेल तो पहिले चढा, नंतर इथे चढायला या, कारण की जीवाची हाल होते. काय झाली एक बोट कशात ह्याच्यात ह्याच्यात मग वर
ते काय ते पाय टाका म्हणून त्याला तिकडे बसवलं नाही.
हा ये साईड ये.
हा जवली पाईप लावले.
पब्लिक अर्धी तिकडे गेली.
पब्लिक अर्धी प्रबलगडला गेले. थांब. जय शिवराय मित्रांनो, आता आपण ट्रॅक करून वरती आलो आहे. कलावंतीचा जो थ्रिलिंगचा ट्रॅक होता एटी डिग्री त्याला गुगलने ट्रेडमार्क दिला आहे, तो आपण चढून वर पण आलो आणि आपण इथून सुद्धा रोपवेनी पण चढलो.
कमिट केलाय.
आणि फर्स्ट चढले होते भाऊ, सेकंडला नयन, आणि याने तर मजाच आणली होती. बोलो आता गेला बोलो खाली. आता आपण आलो सर वरती, बघू शकता वरचा व्ह्यू तुम्हाला पूर्ण दाखवतो.
दिस केला ना,
हा बघा इथे महाराजांची मूर्ती सुद्धा आहे. अजून एक इथं जसं मी कोणाच्या तरी ब्लॉगमध्ये बघला होता तर तानाजी मालुसरेंचं मूर्ती का काय, पण तिथं अजून दिसले नाही म्हणा. आपला ध्वज पण सुद्धा यायला आहे. तर हिमांशू काय बोलायचं तुला याच्यावर?
मस्त छान वाटलं खूप येऊन वरती. शांत.
छत्रपती शिव शिवाजी महाराज के
जय
हर हर
महादेव,
छत्रपती श्री संभाजी महाराज के ओम नमः पार्वतीपते शिव हर हर
जय महादेव,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला तर मित्रांनो आता आपण दर्शन वगैरे घेऊन मग आता खाली उतरायचं आहे, कारण.
भीती होती तीच झाली.
भावाच्या पायाला क्रॅम्प आलेले आता. थांब, क्रॅम्प आला, हे थांब, क्रॅम्प आलाय.
लय सोय केले मी अख्खी.
इमान आता मनाने वाटतं यांचा प्रबलगड पण होत नाही. यांच्यानंतर माणूस की नसेल ना तर प्रबलगडला झाला आता असाच टाकून जायचं आहे का
आता नाही जाऊ शकत.
तू?
माचेचा
मा जोरात बोल, काय घाबरू नको.
माचेचा
मग आता आज सुट्टी का शनिवार?
ओ
मग शनिवार सुट्टी, मग असा पक्षी बिक्षी पकडताय.
ओ.
याला काय, हे कोणता पक्षी पकडले तुमच्या ह्याच्यात काय बोलताय त्याला? अरे काय बोलताय त्याला, नाव गाव असेल ना काहीतरी? तू ये, तू हुशार आहे. अरे ना हे दोन आपल्याला प- चला चला तुम्ही, आम्ही आलो तर. बघू शकता मित्रांनो, हे दादा भेटले आणि त्यांनी दोन पक्षी, चार पक्षी मारले ना
त्यांनी चार.
पोलिसांना नाव सांगेन का?
हे चार. अरे नाही ना, हे घाबरू नको ये.
पोलिसांना नाव सांगा ना. यही चार. अरे आहे घाबरू.
नाही ना, नको ये. मित्रांनो, इमानशीने त्या पोराला काय बोलला रे?
पोलिसांना बोलव,
तर पोऱ्या असा पळाला ना जसं काही खरं जावऱ्या गडाच्या वरती पोलीस चढून यांना चार निस्कूर पकडासाठी मारायला येतील.
पोलिसांची येऊन फाटून चार बोलते नाही येतील रे.
आता मित्रांनो आपण परतीचा रस्ता कापलेला आहे. इथून आता आपण परत खाली आपण ज्या बेसवरती आपल्या ज्या बाईक लावल्या आहेत, व्हे व्हेकल्स, तर ते आपण घेऊन आता
व्हेकल व्हेकल रवाना होणार आहेत आपल्या परतीच्या प्रवासाकडे.
रवाना होणार आहेत. मला तर वाटत नाही या दोघांची मुलं जेवायला मिळेल.
तर आपण आता टायमिंग काय आहे रे? तीन वाजले. तर आपण आता जस्ट उतरलेलो आहे तीन वाजून. तर आता इथून सरळ घरी जाणार आहे. घरी जाऊन आता आपला करतो ब्लॉग एंड. आली तर मजा. आज आपण नवीन मित्राला भेटलो, करण गुलवी, हे आपले निंबवलीचे मित्र आहेत, हे तर वलकीच आहे. तर सर्वांना मजासुद्धा आली. करण भाईने आयोजन पण चांगला केला होता, नयनच्यापेक्षा तरी भारीच होता असं मी बोलेन.
आयोजन आयोजन नियोजन.
मी आयोजन करतच नाही ना मी म्हणजे.
हे तर आता आपण घरी जाऊ. बाकी चला आता घरी जाऊन मिळतो, मिळूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चला तर धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय.
घंटी वाजवा.